Mumbai शहराच्या इतिहासात थोडं डोकावलं तर काही संदर्भ हाती लागतात जे क्षणोक्षणी भारावून सोडतात. अशा संदर्भांपैकी एक कमाल गोष्ट गोष्ट एका खास ठिकाणाची आणि ते ठिकाण या मुंबईला देणाऱ्या तितक्याच कमाल माणसाची. काय आहे ही कमालीची गोष्ट, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. Mumbai महाराष्ट्राची राजधानी, देशाच्या आर्थिक घडामोडीचं केंद्र, फिल्म सिटी, शेअर बाजार, मंत्रालय, ताज हॉटेल, मोठे मोठे हॉस्पिटल्स, गेटवे ऑफ इंडिया, bhaucha dhakka, काय नाहीये या मुंबईमध्ये. रोज कितीतरी लोक मुंबईमध्ये आपली निरनिराळी स्वप्ने घेऊन येतात. कोणी नोकरीच्या शोधात तर कोणी स्वप्नांच्या शोधात, तर काही जण मायानगरी मुंबईला डोळे भरून पाहण्यासाठी येतात. आता अशाच या मायानगरीतील bhaucha dhakka हे विशेष आकर्षणाचं ठिकाण. शहरातील ज्येष्ठ पिढी असो किंवा अगदी सध्याची तरुणाई, या सर्वच मंडळींसाठी आणि त्यातही खवय्यांसाठी हे ठिकाण म्हणजे एक जिव्हाळ्याचा विषय. मासळीचा लिलाव होण्यापासून ते अगदी मासेमारी आणि प्रवासी जहाजांची ये-जा असणाऱ्या याच भाऊच्या धक्क्यानं खऱ्या अर्थानं या शहराची जडणघडण पाहिली. एकोणीसशे पन्नासच्या दशकात जेव्हा कोकणातून चाकरमानी शहरात नोकरीसाठी येत तेव्हा आगबोटींनी ते हे शहर गाठत आणि त्यांच्या या बोटी ज्या गोदीमध्ये उतरत ते ठिकाण म्हणजे bhaucha dhakka. कोकणातील नागरिकांसाठी मात्र समुद्रामार्गे होणारा प्रवास जास्त फायद्याचा होता. मात्र मालवाहू बोट असो किंवा प्रवासी बोट, धक्क्यावर कुठंही नांगर टाकत आणि मग त्या स्थितीत हेलकावे खाणाऱ्या बोटीतून प्रवासी कसाबसा प्रवासी किनारा गाठत. यावर कैक वर्षे उलटूनही तोडगा मात्र निघत नव्हता. हे सारं तिथं असणारे आणि मूळचे उरणच्या करंजा इथं जन्मलेले लक्ष्मण हरिश्चंद्र अजिंक्य हे पाहत होते. अठराशे एक मध्ये अजिंक्य कुटुंब मुंबईत आलं आणि इथे लक्ष्मण यांना ब्रिटिशांच्या गन कॅरिएजमध्ये नोकरी मिळाली. लक्ष्मण यांची कामाप्रतीची ओढ आणि सहकाऱ्यांबाबतची त्यांची तगमग एका प्रसंगी तिथं असणाऱ्या तोफखाना विभागातील कॅप्टन रसेलच्या नजरेत आली आणि त्यांनी लक्ष्मण यांचं कौतुक करताना माय ब्रदर असं म्हटलं. अधिकाऱ्यांना आदर वाटणाऱ्या या व्यक्तीविषयी इतकं कामगारांमध्येही आपुलकी आणि आदरभाव निर्माण झाला आणि भाऊ ही त्यांची ओळख तिथूनच रूढ झाली. कॅप्टन रसेल यांनीच भाऊंचा व्यवसाय क्षेत्रात झेप घेण्याचा सल्ला दिला आणि त्यांनीही सल्ला ऐकत कंत्राटदार म्हणून नव्यानं नाव कमावलं.
या दरम्यान मुंबईत येणाऱ्या बोटींना समुद्रातच हेलकावे खाण्याचीही समस्या सामोरी होतीच. त्यातच व्यापारामध्ये एका बंदराची गरज होती, ज्यामुळे इंग्रजांनी मालकी हक्कानं बंदर उभारण्यासाठी अर्ज मागवले. सरकारी तिजोरीत पुरेसा पैसा नसल्यानं मालकी हक्काचा मार्ग अवलंबण्यात आला आणि यामध्ये लक्ष्मण अजिंक्य अर्थात भाऊंनीही अर्ज केला. अटी शर्तींवर तो मंजूरही झाला. आता भाऊंनी त्यांचं कसब दाखवलं. समुद्राच्या भरती ओहोटीचा अंदाज घेत पर्यावरणालाही केंद्रस्थानी ठेवत त्यांनी अभ्यास केला आणि चक्क समुद्रात माती टिकाव धरणार नाही म्हणून कचऱ्याच्या लगद्याचा भराव टाकत चार वर्षाच्या सातत्यपूर्ण मेहनतीनंतर दा धक्का उभा केला आणि हीच जागा bhaucha dhakka म्हणून ओळखली जाते. तेव्हापासून आतापर्यंत हा bhaucha dhakka मुंबईकरांच्या प्रवासापासून विकासापर्यंत पावलोपावली हक्कानं उभा राहिला. आपल्या मुंबईच्या भाऊंनी मुंबईच्या विकासात किती महत्वाची भूमिका बजावली आहे हे लक्षात आलं असेलच. तुम्हाला भाऊच्या धक्क्यांची माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.